नमस्कार. आपण काही दिवसापासून जैन इरिगेशन येथे शेतकऱ्यांसाठी कृषी महोत्सव आयोजित केलेला आहे. या ठिकाणी विविध पिकांची लागवड करून वेगवेगळे तंत्रज्ञान आपण शेतकऱ्यांना दाखवत आहे. आता आपण भात या पिकामध्ये उभं आहोत आणि आपण ह्या ठिकाणी पंजाब बासमती राईस आपण इथे लावलेला आहे आणि इथे आपण खरीप सीझनमध्ये पण लावलेला होता. तर अर्धा एकरमध्ये आपण 7.5 क्विंटल ड्रीपवर भाता साळीचं उत्पादन घेतलेलं आहे आणि रब्बी सीझनमध्ये आपण परत पिकाची फेरफालट करून आपण त्याच प्लॉटमध्ये वेगळ्या ठिकाणी पंजाब बासमती राईस लागवड केलेली आहे आणि ते पण ड्रीपवर केलेलं आहे. ज्यावेळेस शेतकरी ह्या प्लॉटला व्हिजिट करतात त्यावेळेस त्यांना खूप आश्चर्य वाटतं की ड्रीपवर पण भात येऊ शकतो का, तर इथे बघून त्यांना खूप नवीन वाटतं. कारण शेतकरी भात हे पीक पूर्ण पाण्यामध्ये लागवड होते व असं आणि पडलिंग करून भाताची लागवड होते असं त्यांना त्यांच्या माहितीत असल्यामुळे त्यांना हा प्लॉट बघून खूप आश्चर्य वाटतं. म्हणून आपण ही टेक्नॉलॉजी शेतकऱ्यांना दाखवत आहे की ड्रीपवर आपण भात घेतो आणि ते पण दोघं सीझनमध्ये, खरीपमध्ये पण आणि रब्बी सीझनमध्ये पण. या पद्धतीने आपण शेतकऱ्यांना भात कसं जास्तीत जास्त उत्पादन ड्रीपवर घेता येईल आणि पाण्याची बचत, खतांची बचत कशी घेता येईल हे आपण टेक्नॉलॉजी तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवत आहे.